आज सकाळी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी मी इडली बनवायचं ठरवलं होतं आणि इडली बनवायची म्हटली की याची तयारी कालपासूनच करावी लागते, त्याच्यामुळे मी कालच सगळी तयारी करून ठेवलेली होती. आज मी थोड्या वेगळ्याच प्रकारची इडली बनवली होती, कारण इडली तर खायला खूप आवडते, पण मग कुकरमध्ये बनवली की भांडे खूप पडतात, त्याच्यामुळे एकच मोठी अशी इडली बनवली होती. पीठ चांगलं फर्मेंट झालेलं असल्यामुळे इडली पण खूप छान मऊ आणि लुसलुशीत झालेली होती आणि खमण ढोकळा जसा बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने मी ही इडली बनवली होती. पिल्लांचं आवरून त्यांना स्कूलला पाठवलं. त्याच्यानंतर लगेचच मी सांबार बनवायला घेतलं आणि त्याच्यासाठी मी चिंचा आधीच पाण्यात भिजून तिचा चांगला गर काढून ठेवलेला होता. बेसिनवर खूप इकडच्या तिकडच्या वस्तू ठेवलेल्या होत्या, त्या सगळ्या व्यवस्थित ठेवून दिल्या आणि लगेचच बेसिन चांगलं क्लीन करून घेतलं. घरात सध्या खूप धूळ होते आणि त्याच्यामुळे फरशी पण सध्या रोजच पुसावी लागते, त्याच्यामुळे पहिल्यांदा लादी पुसून घेतली. पिल्लं स्कूलवरून आल्यानंतर त्यांचं आवरून त्यांना थोडा वेळ झोपी लावलं आणि मी चिवडा बनवायला घेतला, कारण दिवाळीपासून आज बनवू आज बनवू असं चाललं होतं आणि हे सामान तसंच पडून होतं. शेवटी याचा आज मुहूर्त लागला. चिवड्याची सगळी तयारी मी रात्रीच करून ठेवली होती, कारण आता पिल्लं स्कूलवरून लवकर येतात, त्याच्यामुळे दिवसा काही एक्स्ट्राचं काम करायला वेळ मिळत नाही. मस्त असा चिवडा बनवून झाला आणि डब्याला पेपर लावून छान झाकण लावून ठेवला, जेणेकरून तो लवकर लूज होणार नाही. चहाची पण वेळ झालेली होती. बाहेर मस्त असा पाऊस पडत होता. भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.